शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपलं त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण अ, किसान क्रॉपचं तीनशे पन्नास डी म्हणून आपण मशीन भिलारे साहेब यांना दिलेलं आहे आपण स्ट्रॉबेरीसाठी. कारण का भिलारे साहेबांना मशीन आपण दिलं की त्यांना आजूबाजूला भरपूर आपण मशीन दिलेलं आहे त्या, आणि मशीनची पूर्णपणे माहिती त्यांच्याकडून घेऊया आणि मशीन त्यांनी किती वर्षापासून आपलं मशीन वापरतात किंवा त्रिमूर्तीची सर्व्हिस कशी आहे आणि स्ट्रॉबेरी केव्हापासून त्यांच्याकडे स्ट्रॉबेरीची लागण होती आणि किती उत्पन्न आहे, आपण त्यांच्याकडून सर्व गोष्टीची आपण माहिती घेऊया. भिलारे साहेब, तुम्ही मशीन ही किसान क्रॉपचं तीनशे पन्नास वापरताय, किती वर्षापासून वापरताय आणि आजूबाजूला किती वेळा बघितलं?
हे गेले दोन वर्ष आपण सध्या किसान क्राफ्टचं मशीन वापरतोय.
हा, थोडंसं मोठ्याने बोला म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना. हा,
गेली दोन वर्षापासून किसान क्राफ्टचं हे मशीन वापरतोय आपण.
हा हा
जोडीदाराचं आहे, आपण सध्या चालवत होतो.
हा
आता आपल्याला शेतीमध्ये सगळ्यांची शेतीची कामे चालू झाली की आपल्याला मशीन मिळत नाही, त्यामुळे आपण हे स्वतः घरगुती वापरण्यासाठी घेतलेले आहे.
हा हा. आणि तुम्ही त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज मधनं किती वर्षापासून त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज मधल्या वस्तू तुम्ही किंवा इम्प्लिमेंट वापरता किंवा त्याची सर्व्हिस कशी वाटते तुम्हाला?
सर्व्हिस एकदम उत्तम कंडिशनमध्ये आहे.
हा
बरेच जणांनी घेतले, सगळ्यांनी नावं सांगितली, त्रिमूर्ती ॲग्रोचंच सांगितलेलं आहे.
हा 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 असं बोला.
तरी
हा
त्रिमूर्तीचं ॲग्रो मशीनचं आपल्याला सगळ्यांनी नावं सांगितलेली.
हा
आता घेताना पण आपण दोन तीन ठिकाणी चौकशी केली, पण आपल्याला सांगितलं इथूनच तुम्ही घ्या म्हणून.
हा हा अं, शेतकरी मित्रांनो, ही स्ट्रॉबेरी, आलं, हळद त्यासाठी सर्वात मशीन म्हणून त्याचा मेंटेनन्स निघत नाही. आता त्यांनी एक वर्षापूर्वी आपल्याकडून मशीन घेतलेलं आहे, त्याचा झिरो मेंटेनन्स, फक्त ऑइल बदली त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. आता हे आपलं दुसरं मशीन त्यांनी घेतलेलं आहे. त्यांच्या अं, विविध स्ट्रॉबेरीची साहेब तुमच्याकडे लागण केव्हापासून चालू होती?
लागण आत्तापासून चालू झाली, गौर गणपतीपासून जे चालू होते ते नोव्हेंबरपर्यंत चालू राहते.
हा, नोव्हेंबरपासून. आता तुमच्याकडे तुमची स्वतःची स्ट्रॉबेरी किती असते?
पन्नास हजार लागण असते आपली.
पन्नास हजार लागण. तरी तुम्ही पन्नास हजार लागण असते तरी स्ट्रॉबेरीचं किती अं, कसं वजनाने जाते, कसं किलोने जाते स्ट्रॉबेरी मार्केटला तुम्ही?
अडीचशे रुपये किलोने जाते. सुरुवातीला रेट जास्त असतो, ज्यावेळी आमची चालू होते त्यावेळी अडीचशे तीनशे रुपये किलोने चालू असते.
अडीचशे तीनशे रुपये. तुम्ही कुठं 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 स्ट्रॉबेरी पाठवता?
आपले बाहेर एक्सपोर्ट होते, रिलायन्स कंपनी आहे बाहेरचे, बिग बास्केट वगैरे इकडे जाते.
हा हा हा, तिकडे जाते का?
हा,
आणि त्याला तुम्ही स्ट्रॉबेरी किती महिने स्ट्रॉबेरी चालते तुमच्याकडं?
सहा महिने.
सहा महिने स्ट्रॉबेरी चालते.
हा,
आणि तुमच्या अं, जे गाव आहे तुमचं संपूर्ण नाव सांगा, जवळ घेऊन तुम्ही नाव सांगा सगळं.
माझं नाव मनोहर सुरेश बिलारे,
बिलारे. आणि तुमचं गाव कुठलं?
बिलार.
अं, ह्यांचं गाव बिलार म्हणून आहे. आणि ह्यांच्याकडे स्ट्रॉबेरीचं उत्पन्नासाठी आपलं किसान क्रॉपचं थ्री फिफ्टी म्हणून मॉडेल आहे, ती जबरदस्त म्हणून तिकडं आपली विक्री जास्त जाते. आणि त्यांना आपली सर्व्हिस किंवा मेकॅनिकल पूर्णपणे आपलं आम्हाला तुमचं म्हणजे तुम्हाला काय प्रॉब्लेम आला तर आमचं तुम्हाला फोन नुसतं केला तर मेकॅनिकल तुम्हाला जागेवर पाठवणार.
अं, तरी शेतकरी मित्रांनो, यांनी मशीन खरेदी केलं आहे. धन्यवाद साहेब, तुम्ही मशीन खरेदी केल्याबद्दल.
नमस्कार.
आणि असंच नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा. आणि अं, बिलारे साहेब, ह्याला आपल्या मशीनला पन्नास टक्के सबसिडी आहे. तुम्हाला जर मशीन तुम्ही घेतलंय तर तुम्ही शासकीय सबसिडीसाठी आपल्याकडे ऑनलाईन फॉर्म फ्रीमध्ये आपण भरून देतो. त्याला सबसिडी पन्नास टक्के आहे. तुम्हाला डिस्काउंटमध्ये मशीन आपण आज दिलेलं आहे. आजचा तारीख बी एक तारीख आहे, चांगले म्हणजे पहिला महिना सुरुवातीला आहे.
हां.
त्यामुळे तुम्ही जर का सबसिडीला तुम्हाला अर्ज भरायचा असला तर तुम्ही आमच्या सेल्स जगदीश म्हणून आहे, त्याकडे तुम्ही अं, सातबारा, खाते उतारा, आधार कार्ड, पॅन कार्ड द्या आणि तुमचं बँकेचं पासबुक द्या. त्याला तुम्ही आपण ऑनलाईन फॉर्म भरून सर्व सर्व प्रकारचे आपण प्रोसेस करू. तुम्हाला सबसिडी लवकरात लवकर येईल हे आपण अं, सगळ्या गोष्टी करू. आणि शेतकरी मित्रांनो, असंच व्हिडिओ तुम्ही पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही शेअर करा, लाईक करा. आणि मशीन पूर्णपणे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, पूर्णपणे व्हिडिओ दाखवा त्यांना सर्व प्रकारचे. आता नवीनला सिस्टीम दिलेली आहे, वरती घेर दिलेले आहे दोन्ही साईडला. बिलारे साहेब, ऐका तुम्ही, वरती घेर दिलेला आहे.
हां.
जुन्या मशीनला, आपल्या जुन्या मॉडेलला खाली घेर होतं, त्यामुळं वाकून अं, त्रास भरपूर होत होता.
खाली गेअर होते.
आणि ह्याला सेफ्टी क्लच दिलेला आहे.
हां.
तुम्ही जर मशीन जर पाठीमागं काय लागलं, मागं रिवर्स चालताना जर काय लागलं पायाला, कुठं दगड बिगड लागला तर मशीनचा लिव्हर सोडला तर मशीन जागेवर थांबते आपली. त्यामुळे सेफ्टी लिव्हर दिलेला आहे ह्यो.
हां. हां.
आणि हातात गिअर दिलेला आहे. मशीन ही फक्त सहा एच पीची आहे. ही आल्याला चालवू शकता, हळदीला चालवू शकता, स्ट्रॉबेरीला चालवू शकता आणि अंतर्गत मशागतीसाठी बी चालवू शकता तुम्ही त्याला. आणि ही बेल्ट आहे, बेल्ट ड्राय असल्यामुळं तुम्हाला बाकीचा गिअरचा मेंटेनन्स नाही.
हम्म.
त्याला तुम्ही नुसतं बेल्ट बदलला तरी त्याला चालू शकतात.
चाल.
आणि ह्याला काय तुम्ही नऊ इंचात, आता आपण तुम्हाला अं, नऊ इंचाचा आल्याचा शॉफ्ट दिलेला आहे पूर्णपणे आणि सहा ब्लेडचा दिलेला आहे. त्यामुळे माती जास्त फेकते. ब्लेड बी आपण दिलेले आहे, ते सगळ्यात चांगल्या क्वालिटी दिले आहेत, तुटत नाही ती. ही बेंडवाला ब्लेड आहे.
हां.
आणि नटबोल्ट बी आपण देतो ती टी व्ही एस मार्कची देतो. आता बाकीकडे गेला तर तुम्ही हलक्या नटबोल्ट वापरले जाते, ते आपण तुम्हाला टी व्ही एसची देतो. कारण का मशीन चालून नटबिट तुटले तर तुमचं काम बंद राहू नये, त्यामुळे आम्ही टी व्हीचे नटबोल्ट देतो. म्हणजे कुठली मशीन घेतली की आपल्याकडे फसवाफसवीचा विषय नसतो.
हां.
आणि त्याला बी ब्लेड दिलेला आहे तुम्हाला अंतर्गत मशासाठी, मशा मशागतीसाठी. तीन आणि तीन सहा बारा, बारा दोन्ही चोवीस, म्हणजे इकडं साईडला तुम्ही बारा, इकडं साईडला बारा तुम्ही तुम्ही जोडू शकता तुम्ही. आणि मशीन एकदम चालवायचं म्हणलं, एकदम रशी उडलं की लगेच चालू होणार तुम्हाला. त्यामुळं तुम्ही अं, तुम्हाला जर कोणाला मित्रांना तुमच्या किंवा कोणाला खरेदी करायचं असलं तर तुम्ही आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीचं नाव सांगा किंवा तुम्ही फोन केला तरी मशीन तुम्हाला जागेवर पोच बी व्यवस्था आपण केलेली आहे.
हां. हम्म, हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही लाईक शेअर करत राहा, फॉलो करत राहा. नमस्कार. नमस्कार साहेब, खरेदी केल्याबद्दल.
नमस्कार.